राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीचे आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा pik vima. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात. गतवर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी pik vima मंजूर करण्यात आला असून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईचे पैसे जमा करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठीची अपडेट पाहणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सत्तावीस हजार लाडक्या बहिणी ठरल्या अपात्र. महिलाकडे होती शेती, कार, बंगला, नोकरी, तरीही घेत होत्या या योजनेचा लाभ. दिलेले पैसे महिलांकडून परत घेण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पंतप्रधान pik vima झाला कोट्यवधींचा बिझनेस. pik vima योजनेमध्ये खाजगी कंपन्यांना आठ वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयांचा झाला नफा. मात्र यामुळे अनेक शेतकरी झाले कंगाल. शेतकऱ्यांपुढे अजून एक नवीन संकट. मिश्र खताची बॅग दोनशे पंचावन्न रुपये आणि बीटी कापसाचे बियाणे सदतीस रुपयांनी झाले महाग. खरीप हंगाम सुरू होण्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खिशाला झळ. याशिवाय कीटकनाशकांच्या किमतीतही पाच ते दहा टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. शासनाने आनंदाचा शिधा योजना गुंडाळली का? शिधापत्रिका धारकांचा आनंदाचा शिधा योजना बंद. किट मिळण्याची शक्यता संपली. सात महिन्यापासून वाटण्याची प्रक्रिया थंड. प्रतीक्षा करूनही जिल्ह्यातील लाभार्थी आता कंटाळले. बावीस हजार शेतकऱ्यांना वीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर. गतवर्षी खरीप हंगामामध्ये नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. अपडेट आहे लातूर जिल्ह्याची. पोकरा या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या तयारीसाठी एक कोटी रुपयांचा निधी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा म्हणजेच पोकरा या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एक कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने अखेर मान्यता दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा होणार फायदा. सोने चांदीच्या दरामध्ये पुन्हा वाढ. आता दर घसरण्याची शक्यता कमी. अमेरिकेने लागू केलेल्या टॅरिफ कर स्थगित. चार दिवसात सोन्याच्या दरामध्ये वाढ होऊन पंच्याण्णव हजारापर्यंत गेले आहे, तर चांदी शहाण्णव हजार रुपये किलोपर्यंत पोहोचले आहे. केवायसी नाही तर रेशनही नाही. शिधापत्रिका धारकांना ई केवायसी करायला तीस एप्रिलची डेडलाईन. त्यामुळे लाभार्थ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन आता केले जात आहे.
राज्यात तापमानामध्ये सातत्याने होत आहे वाढ. उष्माघाताचा धोका वाढला. जनावरांपासून पिकापर्यंत सर्वांनाच बसतोय वाढत्या उन्हाचा फटका. आरोग्याच्या समस्या वाढल्या असून आणखी मे महिना यायला बाकी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विशाल मोर्चा. महायुती सरकारने दिलेल्या कर्जमाफीचे आश्वासन पाळावे, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य हमीभाव द्यावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सरकारविरुद्ध केले आंदोलन. लाडक्या बहिणीसाठी शासनाची नवीन योजना लखपती दीदी योजना, अर्ज केला का? राज्यातील महिलांना आपला स्वतःचा धंदा व्यवसाय करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यात येत आहे. त्यामुळे महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा.